ए, आला! ये! होतं का?
काय सुंदर होतं असं गोल.
गाईचं दूध काढायचंय बघा. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. हाय, आम्ही सगळेजण चाललेलो आहोत. कुठे चाललोय शंभू? बोल. आम्ही सगळे बाहेर चाललोय. सो चला तुम्ही पण. हा, चला रे. बर, चला. निघाला निघाला आम्ही पहिला नंबर गाठला आहे ते शेवपुरी आणि पाणीपुरीसाठी. ही आहे मसालापुरी आणि पाणीपुरी. सो आता आधी हे खायचं असतं आणि त्याशिवाय गाडी कशी पुढे जाणार? आणि आमचं पोट जर आम्ही भरतोय तर आमची गाडी कशी मागे राहणार? सो गाडीत जरा हवा कमी होती म्हणून तिथे गाडीत हवा भरली जाते टायरमध्ये. तोपर्यंत आम्ही आमच्या पोटात हवा भरून घेतो. भाऊ, जर काय चाललंय नीट जरा. सो आम्ही आता सगळे एका गाडीत जातोय. हनुमान आणि हनुमानची आत्या. अगं बाई, हनुमानच्या आत्याचं काय नाव होतं रे?
हनुमानच्या आत्ताचं काय माहिती बाबा.
काही संबंध नाही तिथे दूर दूर पर्यंत.
तो म्हणतो आबू.
तो म्हणतो आबोली होतं. बरोबर आहे त्याचं म्हणणं. हनुमानच्या आत्याचं नाव आबू. सो आता मागे मी, आई, पप्पा आणि प्रतीक. चला चला चला.
नाही बेटा, एकदाच टाकल्यावरती ते अटकून जातं ना. दोन कशाला घालेल?
चला चला चला. लिफ्टसाठी येऊन उभे राहिले बघा सगळेच्या सगळे. आता आम्ही आलेलो आहोत मॉलमध्ये. कुमार काय नाव आहे का या मॉलचं? हां, कुमार पॅसिफिक या ह्याच्यात. हा, येते लिफ्ट आम जरा. तर का चला शंभू. ए, आपल्याला DIY ला जायचं आहे आणि नाही का तो पळतो कुठेही सोडायचं नाही. चलो, कुठे जायचं आहे? चला, आता आम्ही मज्जा करणार आहोत इथे. मॉल मधलं हे कुमार पॅसिफिक मस्त आहे ना? अरे देवी आहे आप्पा खाली. अरे वा, गेम झोन शंभू, ये.
तो बघतोय, आपण तिकडे जायचंय.
तिकडे काय आहे?
लहान मुलांचं.
अरे, किड्स प्ले इथे लिहिलंय. सो इथे आलोय, किंग ऑफ गेम इथे आलोय आम्ही. आता शंभूला गेम्स खेळवायचे आहेत ना आपल्याला, त्यासाठी. तिकडे काय आहे आपा? आपा, काय तिकडे? हो का? शंभूला खेळायचंय का? आपण तिथे जाऊयात, तिथे जाऊयात ना थोडा. देवी आहे, देवी मस्त इथे बसलेली. ही चेहरा दिसत नाही मात्र इथून मला जावं लागेल खाली. ओ हो, हे कोकोनट्स लिहिलेत ना इथे. बेबीच आहे आपला बेबी इथल्या याच्यात येतो अजून जरा. आणले घरून मी. मी जाते, मी जाते. शूट पण करता येईल आणि एक तास खेळता येईल शंभूला. सॉक्स घालून घेतले आम्ही. थांबा भैया, अजून तिकीट घेऊ द्या. Bye Shambhu baby, enjoy.
Enjoy.
Bye, enjoy, enjoy. Shambhu यांना बाय करून दे. बाय करा. जसं शंभू युद्धावर चाललाय. चला, जम्प, चला. हे बलून्स खेळा, बलून्स. चला चला, इथे मध्ये मध्ये जम्प करा, करा जम्प. या. हे बघ, ती आत्या तिकडे दिसते. दिसली का आत्या? ती बघ ती. मयंक, वाव. <laughs> चढा, हा चढा, हा. Good boy. Mayank, Mayank, इकडे ये बाळा. ए शंभू, ये इकडे, इकडे ये. घसरगुंडी, इकडे ये, ये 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 ये. हं?
हा, चल ये. चला चला ये. कुठे?
मी आले.
हो का? थांब ना, खेळू दे ना. हा, अगं सरकायचं नाहीये. हे बघ, हे बघ. बाय करा, बाय. अगं त्याला विचार उभं कर. हे राऊंड मध्ये उभं करू म्हणजे आपण फिरव. हा, मयंक फिरव. मयंक. हे बघ, हे बघ काय करताय दुधू. गाईचं दूध काढायचंय बघा. मयंक कर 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 ना. हे बघ कसं निघालं. कर कर ते दाते. नवीनच आहे, त्याला वेगळं वाटतंय काहीतरी. बेबी शंभू खेळ खेळ शंभू. शंभू तर एन्जॉय करतोय, पण आम्ही पण त्याच्यासोबत मजा करून घेतोय. आता अबोली आली आहे त्याला खेळवायला. शंभू.
जम्प करा, जम्प. ए बाळा, जम्प कर ना, जम्प. जम्प कर बेटा, जम्प. खायचं नाही. नो. बसा बसा. अगं बाई, स्टेरिंग निघून गेलं. पाय मध्ये घाल. हा, चालवा गाडी. हे घे.
व्हिडिओ करशील माझ्याकडे. आपण आजोबा आजीकडे घेऊन जाऊ.
थांब ग. हे बाई, मला जाऊ दे ना आधी. हॅलो शंभू, शंभू. हे सगळं लावलं मी. याच्यात मला एक शंभूचा इंटरेस्टिंग रील करायचा आहे. ए शंभू, अबोली, चल ना.
चला करा शंभूच्या आकाराचा शेप. ये बस बस, बाहेर निघा आता. काजल बस, बाहेर काढ त्याला.
आता इकडून ये छोटा शंभू बघ.
ए बघ, छोटूसा कसं दिसतोय. दिसतोय शंभू?
हा काय?
आहा.
हे बघ हा शंभू. हे बघ, करा. आता पुढून कर, पुढून कर, करा. वा, हँडपंप मधनं पाणी काढण्यात आलंय बघा शंभूचं. हा हा, फिशिंगच आहे ते. हा, यात पाणी आलंय बघ शंभू. हे बघ, आता आता फिशच करेल. हे बघ, हे करू आपण. ते गोल गोल फिरतंय. इकडे आहे, सोड. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, गोल गोल. हा.
त्याच्यापेक्षा मजा आम्हाला जास्त वाटते. शंभूपेक्षा आम्ही मजा करतोय. शंभू, शंभू, हे राऊंड अँड राऊंड कर ना. Round and round, round and round कर, राऊंड अँड राऊंड कर. कुठे घेऊन चालला? हे बघ, फिश जमा केलाय. थांब, ती दीदी खेळते, तिला खेळू दे. शंभू, फिरव. फिश आली, फिश. ये शंभू, थांब ना, दादा चेहरा येईल. प्रतीक, थांब. शंभू, घसरगुंडी.
कशवी, एग्जिट गेट पर आ जाइए. कशवी, come to exit gate.
Shambhu, हे बघ. शंभू, परत बघ शंभू. ये.
काजल आणि आबोलीच जास्त वेळ मजा करत आहे शंभूपेक्षा. हे बघा, काजल बसली खेळायला. अगं, हळूहळू टाकायचं ते. हाँ, कान में भी जाता, कान में, मुंह में.
ये ये. सोडून दे. वा! असा जबरदस्ती घेतलाय शंभूला, तेव्हा येतोय.
आपा, आपाला आवाज दे. शंभू, मजा आली का? आजोबाला काही काही वेळा खूप जोक आठवतात.
हा, म्हणजे त्यांनी नाही, पण ही गोष्ट खरी आहे.
काय म्हणते आबोली? काय? हा.
शंभू सारखीच आहे मी.
हा.
नाही.
आओ बरं, असू द्या, जोक राहू द्या. मला जायचंय. तुम्ही यायला हवं होतं. आमचं का नाही तिकीट काढलं दोघींचं? तुम्ही म्हणे तुम्ही दोघी किती छान खेळताय, मग आमचं तिकीट का नाही काढलं तुम्ही?
हो बाबा, तुम्ही खेळायला जाणार असं म्हणाले नव्हते तेव्हा, तुम्ही पॅरेंट म्हणून गेले.
हा, काय म्हणतो शंभू? शंभूला तिथेच जायचंय आणि शंभू तर खेळत होता, पण मी आणि आबोलीने पण मज्जा करून घेतली. म्हटलं आम्ही लहान असताना आम्हाला असं कोणी आणलं नाही किड्स झोन मध्ये, आम्ही पोरांना घेऊन आलोय म्हणून काय झालं, आम्ही लहानच आहे अजून. <laughs> येता हे पा, आता इथे खेळूयात आपण न्यू न्यू मध्ये, मोठ्या मोठ्या ह्याच्यात. वाव, आली आहे की आपा
ए मम्मी,
जेसीबी बघ.
मारा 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 शंभू.
शंभू राजेंना आम्ही आता इथे आजीजवळ बसवलंय, आजी आणि त्याला, आणि पप्पा आमचं शूटिंग करतील आणि आम्ही चारही जण आता इथे बसणार आहोत. चला.
चारही जणांनी बसायचा,
हो, चारही चार बसायचं आपली म्हणे.
एक जण बसा, चांगला असेल तर, नाही तर पैसे दुसरीकडे लाव.
आणलं तिकीट चार. चला आवली, मी आणि तू का? अगं बाई, आम्ही दोघी आणि तुम्ही दोघं आधीच नाहीये दोघं जण.
मी नाही बसणार, मला ओळखून घेतो.
प्रतीक पण नाही दोघं.
बसली अबोली.
आपा.
काजल, ते काढायचं नाही डोळ्याचं, हात नाही लावायचा, ते दिसतं बरोबर.
आज अडकला ते खाली. आपा, मजा आली.
हा, अजून मजा येईल, आली नाही मजा अजून. अजून ते गोल फिरेल तेव्हा मजा येईल.
हे मस्त वर चाललोय आम्ही आता.
ए ए, आरडाओरडा नको करू.
अरे मजा रे.
एक गोल फिरताना मजा येत असेल त्यांना. मस्त होतं ना?
ते असं गोल गोल फिरलो का आम्ही?
हळू हळू हळू. मस्त होतं का?
काय सुंदर होतं असं गोल.
नाही, ते सुंदरता आहे, पण निसर्ग म्हणजे कमाल निसर्ग.
आणि खाली ती अलकनंदा नदी, ऋषिकेश वगैरे कसं आहे, इतकी सुंदर नदी आहे, मस्त.
एकच नंबर. म्हणजे क्लासमेटच्या वह्या मिळायच्या, त्याच्यावर कशा आपण ते चित्र बघायचो, सगळे तसेच येतं.
सेम. पण मस्त. हे बॉलिंगचं जे आहे ना, हे प्रतीकला खेळायला आवडतं, त्यामुळे आम्हाला खेळायचं होतं. आम्ही पहिल्यांदाच खेळणार होतोय, पण उशीर झालाय म्हणे, त्यामुळे आता सगळे तिकडे चालले गेले. अरे वा, आबुली आंटीचा दादा. फिनिश. 4 नंबर. वा, पहिला.
ओ नो.
अबोली, आपल्या घरात एक तरी आलं पाहिजे.
आपल्या बाळाला एक तरी पाहिजे. आपली आहे.
अबोली, याला त्या ग्रीन वाल्याला घे.
ग्रीन ग्रीन, हा मलाही तोच आवडला. Green green green.
Green वाला बरोबर.
ग्रीनच्या डोक्यावर घे.
थांब, थांब, थांब.
ए, काय घेताय?
मी दाबलंच नाही अजून. नाही दाबलं मी.
गया.
जाऊ दे आता. काजल, काजल, काजलची वारी. नाही नाही, ते कोपऱ्यात जात नाही वाटतं ते. अरे हा टेडीच घे, टेडीच घे दादा. ए, आला! ये! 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 ए, आला! ये! आला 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 गिफ्ट. अजून एक, अजून एक.
I, I, I. Kajal जिंकली. कमान प्रतीक, एक तरी पाहिजे यार. मस्त. ए घ्या, चांगलं घ्या. ए,
<laughs> अगदी लहान झालं. अबोली, कलेक्ट कर, कलेक्ट कर. अख्खे सगळी पब्लिक आम्हाला बघायला लागली का बरं? <laughs> प्रतीक, बघू दे.
मला काहीतरी मिळालं.
वा, माऊस आहे शंभू सगळे.
ये, वा, जिंकलो.
हे भारी आहे, भारी आहे.
माझ्या भाऊला असाही उंदीर आवडतो.
मम्मी, हे का?
हो, तू हे घेऊन घ्या, माझ्या भाऊला उंदीर.
मी एक तरी काढला बाहेर.
उंदीर मामा.
शेवटी मग माणसांना जमलं.
मला पण जमलं.
नाही बाई माणसं.
टाइम संपला म्हणे.
ओ नो, बॅड लक.
टाइम संपला म्हणे.
जामू, चला चला चला. वा, मी तुला म्हटलं ना शंभू उंदीर घेईल. छान छान. हा. अगं नाही, आता धरताना येते त्याला.
तो म्हणे 10 मिनिट.
अगं पण काय सुंदर दिसलं त्यातलं दृश्य. सो गाईज, आता चला 10, 10:30 होत आले आणि आम्ही आता इथून निघतो. चल बेटा, आणि जातो आता काहीतरी पेट पूजा करायला बाहेरच. आपा, मला पावभाजी खायची इथली मात्र. सो आम्ही रिलॅक्स या अबोली आणि प्रतीकच्या नेहमी ऐकून आहोत इथली पावभाजी सुंदर आहे म्हणून.
तुला आवडेल ते.
वा, thank you. So आता आम्ही आलोय इथे जेवायला.
पैसे मिळतील, कोलॅबरेट करू नका फक्त रील.
नाही, रीलच करू दादा.
काजल तर सुरू झाली एकदम.
हे कसं आहे आमचे.
पावभाजी कशी आहे बा? चांगली आहे? काय चांगलं आहे का पप्पा? चांगलं आहे का?
हो, चांगलं आहे.
पप्पाने घेतलंय साधं वरण, दाल फ्राय. काजलने घेतलेलं आहे पावभाजी, शंभूसाठी दाल फ्राय.
प्लस हे पण आहे.
चला या सगळे जेवायला.
आधी इथलं गेलं का खाली? सरकलं खाली?
इथलं सरकल्या पुढचं प्लॅनिंग.
हा, तेच पुढचं प्लॅनिंग चालू होऊन गेलं.
नॅचरलचं आईस्क्रीम. नॅचरलच्या आईस्क्रीम मध्ये काजलचा घसा दुखतोय, काजल खाणार नाही, आई बाप्पा खात नाही,
नाही, मी नाहीच आहे, खरंच नाहीये मी. नाही, पप्पाला चालत नाही, ते खाणार नाही.
ते खाणार नाही. उरली अबोली. अबोलीचा विषय 11 वाजेला नॅचरल क्लोज होतं म्हणे.
चालेल म्हणजे
ती पण नको आणि तिला उद्या गावाला जायचंय.
अगं बाई.
घसा बिसा बसेल तिथे जाऊन आजारी पडेल ती.
नाही नाही नाही, आणि केरळमध्ये गेल्यावर ती चांगली राहिली पाहिजे, तिची तब्येत चांगली राहिली याची काळजी आपण नाही घेणार तर कोण घेणार आहे?
आपण घेणार नाही तर कोण घेणार? म्हणून फक्त उरला प्रतीक आणि मी.
प्रतीकलाही आपण कॅन्सल करू शकतो कारण त्यालाही गावाला जायचं आहे.
नाही, आम्ही काय करू, दोन दोन स्कूप घेऊ ना वेगळे वेगळे.
हो, तुम्ही तर फार शहाणेच आहे रे दोघं जण.
म्हणजे काजलच्या वाटचा एक एक्स्ट्रा मी घेऊन घेईल, अबोलीच्या वाटचा तू घेऊन घे.
हो हो, घे. आधी हे पण, आधी हे इथलं संपवा पानातलं आणि मग पुढचं प्लॅनिंगला लागा तुम्ही.
हे बघ.
आबू, घरी चोकोबार आहे ना, ती तू खाऊन घे.
हा, तू खाऊन घे अबोली.
मी ना बोलत नसते, तिथे जाऊन डायरेक्ट.
हे सारखं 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 ही आल्यावर सगळे सरकतात साईडला.
<laughs>
आमचं जेवण अतिशय मस्त झालं. कसं होतं अबोली जेवण?
एक नंबर, मस्त होता.
आलेलो आहे नॅचरल आईस्क्रीम इथे. मी घेतलेलं आहे अंजीर आणि सीताफळ. आबोलीचं आहे सीताफळ with tender coconut and as usual Pratik Always with same flavour, mango.
सांगायचीच गरज नाही.
दुसरा फ्लेवर ट्राय करत जा रे.
मँगो मधला दुसरा फ्लेवर आहे का कोणता?
अरे देवा, मँगो मधलं दुसरा फ्लेवर पाहिजे अबोली त्याला.
काहीच बोलूच नाही याच्यावर.
मी तर दरवेळेला वेगळं वेगळं खात राहतो. इथे काजल तुम्हाला दिसत नाहीये, शंभू दिसत नाहीये, कारण काजलला थोडा खोकला आहे म्हणून ती हे बघा इथे बसली आहे शंभूला घेऊन. शंभूला कल्पना नाही आहे की आपल्या मागे काय काळा बाजार चालू आहे, तो हा बाजार चालू आहे. तो बिचारा भोळ्या नजरेने समोरच्या आईस्क्रीमकडे बघतोय.
रेड वाला दो, ये वाला दो, ये वाला.
रेड द्या, रेड. रेड वाला. ठीक आहे, रेड.
सो गाईज, हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye bye.